नमस्कार, आज आपण शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी सर्वजण जमलो आहोत. तर सर्वांनी एक एक करून मॅडमला प्रश्न विचारा. तुमचं नाव काय आहे?
माझे नाव सौ दीपाली प्रवीण जाधव असे आहे.
तुमच्या गावाचं नाव काय आहे?
माझे गाव अ, माहेर माझं राजापूर आहे, इथूनच जवळ असलेलं, आणि सासर फलटण तालुक्यातील गिरवी.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझं शिक्षण एम ए डी एड एवढं झालेलं आहे.
तुमचा वाढदिवस केव्हा असतो?
माझा वाढदिवस आठ फेब्रु फेब्रुवारीला असतो.
तुम्ही आतापर्यंत किती शाळांवर नोकरी केली आहे?
आत्तापर्यंत मी दोन शाळांवर नोकरी केली आहे. म्हणजे ही दुसरी शाळा आहे. पहिली पाटण तालुक्यातली आणि त्यानंतर खटाव तालुक्यात गारवडी.
तुम तुमची नोकरी किती झाली?
माझी नोकरी एकूण पंधरा वर्ष झालेली आहे.
तुम्ही या शाळेवर किती किती वर्षापासून किती वर्षापासून शिकवत आहात?
या शाळेत मी गेली सात वर्ष झाली शिकवते.
तुम तुमचा आवडता विषय कोणता?
माझा आवडता विषय गणित हा आहे.
तुमचा आवडता खेळ कोणता आहे?
अ, माझा आवडता खेळ खो खो हा आहे.
तुमचा आवडता छंद कोणता आहे?
माझा आवडता छंद मला रांगोळी काढायला आवडतं. त्याचबरोबर गायनाचा देखील छंद आहे.
एक तुम्ही एक गाणे म्हणून दाखवा.
अ, ठीक आहे, मी बहिणाबाई चौधरी यांची तुम्हाला पण माहिती आहे अशी कविता, खोपा ही कविता या ठिकाणी थोडीशी म्हणून दाखवते. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिलनी जली खोप्यात जसा झुलता बंगला, पिलनी जली खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपाईन लाईनला जसा गिलक्याचा कोसा, खोपाईन लाईनला जसा गिलक्याचा कोसा.
पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. अरे कोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला.
तुमचे आवडते पुस्तक कोणते?
अ, माझं आवडतं पुस्तक हे श्यामची आई हे पुस्तक आहे. अगदी आपण शाळेमध्ये सुद्धा या पुस्तकाचं रोज वाचन परिपाठानंतर करत होतो. असं सगळ्यांच्याच आवडीचं पुस्तक हे माझं पण आवडीचं पुस्तक आहे श्यामची आई.
तुमच्या आठवणीतले शिक्षक कोणते?
माझ्या आठवणीतले शिक्षक मला पहिली ते चौथी शिकवणाऱ्या ज्या बाई होत्या, अ, फासेबाई, ह्या अजूनही माझ्या लक्षात आहेत आणि तेच माझ्या आठवणीतले शिक्षक आहेत.
आत्ताच आपण मॅडमची मुलाखत घेतली. मॅडमने प्रश्नांची उत्तरे दिली, त्यामुळे तिसरीच्या वर्गाच्या वतीने मी मॅडमचे आभार मानते.